पंढरपूर नगरपालिका निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीने मोठ्या ताकदीने लढण्याचा निर्धार केला असून वंचित बहुजन आघाडीकडून नगराध्यक्षपदाच्या उमेदवार म्हणून आघाडीचे पंढरपूर शहराध्यक्ष राजाभाऊ शिंदे यांनी त्यांच्या सुविद्य पत्नी भारती शिंदे यांना मैदानात उतरवले आहे. वंचित बहुजन आघाडीकडून आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून अभिवादन करून प्रचार फेरीच्या माध्यमातून प्रचाराचा प्रारंभ करण्यात आला. ही प्रचार फेरी मार्गस्थ होताना विविध महामानवांच्या पुतळ्यास अभिवादन करत महात्मा फुले पुतळा येथे विसर्जित करण्यात आली. नगरपालिका निवडणुका वंचित बहुजन आघाडीने भाजप व मित्र पक्षाला दूर ठेवत इतर समविचारी पक्षासोबत जिथे शक्य आहे तिथे आणि जिथे शक्य नाही तिथे स्वतंत्र विद्यालय निर्णय घेतला आहे. सामाजिक समता आणि संविधानावरील अतूट श्रद्धा असणाऱ्या पक्ष संघटनांना सोबत घेण्याचा निर्णय आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी घेतला होता. पंढरपुरात वंचित बहुजन आघाडीकडून सर्वसामान्य कष्टकरी जनतेच्या विविध प्रश्नांसाठी अनेक वेळा आक्रमक भूमिका घेत आंदोलने, मोर्चे काढण्यात आले असून प्रस्थापित राजकारणांना बाजूला ठेवत सर्वसामान्य कुटुंबातील समस्यांना न्याय देण्याची भूमिका वंचित बहुजन आघाडी बजावत असल्याचे यावेळी बोलताना शहराध्यक्ष राजाभाऊ शिंदे, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार भारती शिंदे यांनी व्यक्त केलं. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे विविध पदाधिकारी, वंचित बहुजन युवा आघाडीचे शहर तालुक्यातील विविध पदाधिकारी, वंचित बहुजन महिला आघाडीचे शहर तालुक्यातील विविध पदाधिकारी, समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज सौ मी भारती राव शिंदे, वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मी अ, उमेदवार अर्ज भरले भर भरलेला आहे. आणि सध्या बघत आहे तुम्ही पंढरपूरमध्ये काय समस्या आहे. धुळीचे साम्राज्य आहे. स्वच्छतेच्या अ, बाबतीत तर पंढरपूर हे मागेच आहे आणि रस्त्याची तर सोयच नाही. आणि बरेच भाविक चंद्रभागेला स्नानला वगैरे येतात, तिथे पण स्वच्छता नाही आहे. तर अ, दवाखान्याचे वगैरे बघतो आज अवस्था आपण काय आहे. अ, आणि आरोग्य हे अ, जनतेचे आरोग्य धोक्यात आहे.
तुम्ही महिला म्हणून काय करता मॅडम?
महिला म्हणून मी एक अ, जर संधी मिळाली तर मी चांगलं उत्तम प्रकारेच मी कार्य करीन आणि सदैव मी तुमच्यासाठी तप तत्पर राहीन. जय भीम.
जय वाल्मिकी, जय शिवराय.
आज श्रद्धेय बाळासाहेब आंबे आंबेडकर व सुजातादा आंबेडकर यांच्या आदेशानुसार माझी मिसेस भारती राजू शिंदे यांना नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज भरला असून आज आमची प्रचार फेरी चालू आहे. माझी जनतेला एक विनंती आहे पंढरपूरवासीला, आज पंढरपूरची काय अवस्था आहे बघतो आपण, धुळीचे साम्राज्य आहे, रस्त्याची व्यवस्था नाही. अजून म्हणले तर चंद्रभागा आहे, आपण बघतोय अवस्था, भाविक भक्त पंढरपूर लाखोनी पंढरपूरात येतात, पण पंढरपूरची जी वाळवंटाची तर काय अवस्था आहे. येणाऱ्या भग माता भगिनीला आंघोळीसुद्धा सोय केली नाही व्यवस्थित आहे. पंढरपूरात आलं तर पंढरपूरात बघतो आपण पार्किंगची सोय नाही, येणाऱ्या गाडीला सोय नाही व्यवस्थित पार्किंगची, ओपनची जागा पूर्ण प्रस्तावित हडप केलेली आहे, ओपन गळ बळकवलेले आहेत, बाग बगीचा सोय केलेली नाही. तसेच म्हणलं तर नगरपालिका शाळेची अवस्था बघा काय केलेली आहे, ह्यांनी स्वतःची शाळा चालवून नगरपालिका शाळा बंद पाडण्याची अवस्था आणलेली आहे. आपण पाहतोय क्वार्टरची अवस्था बघा काय केली दवाखान्याची, डिलिव्हरीचं असलं काय असतं तर सोलार पाठवतात, पण तिथं काही सोय नाही. तसेच आपण रा-, रस्त्याची अवस्था बघतोय किती खड्डे पडले आहेत, रेल्वेच्या बोगद्याखाली बघा अवस्था, पाऊस जर पडला तर तिथं वाहनं दोन दोन तास तटतात. आपण बघतोय हा प्रस्ताव पडले आणि चाळीस वर्ष सत्ता बघली, काय केलं काय नाही, फक्त जनतेचा येणारा जो निधी आहे कोट्यावधी रुपये ह्यांनी हडपला आहे. माझी एक पंढरपूरवासीला विनंती आहे, फक्त एक संधी द्या वंचित बहुजन आघाडीला, त्या संधीचा आम्ही नाही सोनं करून दाखवले तर बोला तुम्ही. जय भीम, जय वाल्मिकी, जय शिवराय.